गावात बोलवलं, बरोबर?
हो.
राजकारण तापलंय, आरोप प्रत्यारोप सगळे चालू आहेत.
चालूच असतात.
बरोबर.
बरोबर.
एक तुम्ही चासचे मतदार आहेत आणि काय बोलायचे तुम्हाला बोला.
हे पहा, माझं नेहमीच वाक्य असतं, आमचा विकास समोर असतो, इलेक्शन येतात, इलेक्शन जातात, पण चासगावचा जर इतिहास पाहिला, एकदम विकासाला महत्त्व देणारे चांगले चांगले कार्यकर्ते ह्या गावामध्ये आहे. या गावामध्ये माधवजी बोर असतील, दत्तू मुक्ताजी असतील, यांची पार्श्वभूमी लाभलेला हा आमचं गाव आहे. त्यांनी फार म्हणजे त्यांच्या काळापासून म्हणजे धार्मिक कामं असं चांगली आमच्यासारख्या लोकांना चांगलं वळण लावलेलं काम आहे. विकासाबाबत जर बोलायचं झालं तर ह्या गावात चांगल्या प्रकारे आमच्या पुढाऱ्यांनी विकास केलेला आहे. तर या ठिकाणी जर आता तुम्ही ह्या बाजूला जर पाहिलं, हे ज्या बसायच्या पायऱ्या आहे, या पायऱ्या आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी पायऱ्यांचा निधी आपण या ठिकाणी पडलेला आहे. या ठिकाणी नदीचा प्रवाह जास्त असल्यामुळं इथंसुद्धा कामं केलं तर टिकत नव्हतं, परंतु जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मग पंचायत समितीचा पाठपुरावा असन किंवा उषाताई असन, तुळशीताई असन, सचिनभाऊ असन किंवा गावातले सगळे बाजीराव तात्या, नानाप्पा, सगळे आमच्यासारखे सगळे मंडळींनी पाठपुरावा घेऊन जिल्हा परिषदेमार्फत या ठिकाणी हे पहा, हे भव्य भव्य दिवस शेड या ठिकाणी हे दिसत आहे. हे झालेलं काम आहे आणि अत्यंत हे पहा उच्च दर्जाचं काम झालं. तुम्ही जर पाहिलं, एवढा पावसाचा पूर आला पण आज हे सगळं क्वालिटीमध्ये काम झालेलं तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. समजा या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण इकडनं येतो, या ठिकाणी हे पहा येण्यासाठी ज्यावेळी आपण दफनभूमी येण्यासाठी जागा नव्हती, रस्ता नव्हता, हा रस्तासुद्धा या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पूर्ण आणि कॉन्क्रिटीकरण आणि उच्च दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून माझं सर्व ग्रामस्थांना, सर्व लोकांना विनंती आहे, राजकारण होतं, राजकारण येतं, इलेक्शन येतात, परंतु जी लोक विकास करतात, विकास करत असताना आपला बहुमूल्य वेळ देऊन या ठिकाणी आपल्या लोकांसाठी तळमळीने काम करतात. आमची हीच इच्छा आहे का तुम्ही वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून जो विकासाला भर देईन, विकासाला चालना देईन, त्यांच्या पाठीमागं आपण लोकांनी उभं राहिलं पाहिजे, असं आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी वाटतं.
आता जे काही राजकारण चाललंय, जे काही आरोप प्रत्यारोप चालले, तुमचं मत काय आहे याच्यामध्ये?
हे पहा, आरोप प्रत्यारोप म्हणून ज्याला राजकारण म्हणतात, पण आरोप प्रत्यारोप कोणत्या प्रकारचे असावा, ते खाजगी स्वरूपात असावा का सार्वजनिक असावा? तुम्ही विकासाबद्दल बोला ना. आम्ही जी कामं दाखवतो ना, तुम्ही समजा ही मी जी कामं आम्ही कामं दाखवतो, ही कामं तुम्ही यांनी केलेली नाही आहे किंवा यांनी काय केलं नाही, तुम्ही कामाच्या स्वरूपात नक्की दाखवा ना, नक्की आम्हाला समाधान वाटतं. किंवा जसं आम्ही कामानं बोलतो ना, तसं तुम्ही पण त्यांना बोलवून ना, तुम्ही गावामध्ये ना 10-15 वर्षाच्या कालावधीमध्ये किती कामं केली, काय करणार आहे, तुमचं विजन काय? नुसतं टीका करणं म्हणजे राजकारण किंवा समाजकारण होऊ शकत नाही. आपण त्या गोष्टीला विकासामध्ये समजा आमची रेष मोठी आहे ना, हिच्यापेक्षा तुम्हाला जर मोठी रेष मोठं व्हायचं असेल तर आमची रेष खोडून तुम्ही मोठं होऊ शकत नाही. तुमची रेष मोठी होण्यासाठी तुम्ही विकास कामं गावामध्ये आणा, दाखवा. मी म्हणतो गावातल्या माझ्या विरोधी पक्ष लोकांना माझं आव्हान आहे, म्हणजे प्रेमाचं आव्हान आहे का तुम्ही जसं आम्ही सांगतो ना ही कामं केली, तुम्ही गावामध्ये या, तुम्ही असं आम्ही जसं बाहेर घेतो तुम्ही दाखवा हे काम आम्ही केलंय, काय हरकत नाही, आम्ही त्यांच्या पाठीवरून त्यावेळी शाबासकीची थाप थोपाटू. विनाकारण विरोधाला विरोध कशाला करता तुम्ही?